पायी पैंजण पायी पैंजण छना नवाजती, पायी पैंजण पायी पैंजण छना नवाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती.
आवाज मोठा.
पहिली गवळण हायलय भोळी, पहिली गवळण हायलय भोळी, काडी देवा पुढे रांगोळी, काडी देवा पुढे रांगोळी, पायी पैंजण पायी पैंजण छना नवाजती, पायी पैंजण पायी पैंजण छना नवाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. दुसरी गवळण हायलय दीट, दुसरी गवळण हायलय दीट, दरी देवाचे मनगट, दरी देवाचे मनगट, पायी पैंजण पायी पैंजण छना नवाजती, पायी पैंजण पायी पैंजण छना नवाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला.